कर्नाटकच्या उडुपी इथला एक व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होत आहे. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये एक मॅकॅनिक बसचा टायरची दुरुस्ती करत होता. त्याचवेळी हा टायर अचानक फुटला. त्या टायरचा मोठा स्फोट झाला. तो इतका भयंकर होता की टायर दुरुस्त करणारा मॅकॅनिक अक्षरश हवेत उडाला. हा अपघाताचा व्हिडिओ समोर आला आहे. अब्दुस राजीद असं त्या मॅकॅनिकाचं नाव आहे. अब्दुल राजीद याचे उडुपी इथं गॅरेज आहे. या गॅरेजमध्ये शाळेची बस दुरुस्तीसाठी आली होती. या बसचा टायर पंक्चर झाला असून त्याचे काम अब्दुल करत होता. काम करत असताना तो त्या टायरवर बसला होता. त्याचवेळी टायरचा अचानक ब्लास्ट झाला. अब्दुलला काही कळायच्या आत तो कितीतरी फूट उंच हवेत उडाला. ही घटना चित्रित झाली आहे. हा व्हिडिओ पाहताना काळजाचा ठोका नक्कीच चुकतो. या घटनेत अब्दुल हा अनेक फूट उंच हवेत उडाला. त्यानंतर तो जोरदार जमिनीवर आपटला. त्यात तो गंभीर जखमी झाला आहे. तेथे असलेल्या लोकांनी त्याला तातडीने रुग्णालयात हलवलं आहे. त्यात त्याला अनेक जखमा झाल्या आहेत. शिवाय त्याच्या हाताचे हाडही तुटले आहे. 21 डिसेंबरला ही घटना घडली. त्याच्यावर उडुपी इथं उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे अब्दुल हादरून गेला. अनेक वर्ष तो गॅरेज चालवत आहे, मात्र अशी घटना पहिल्यांदा घडली आहे.